नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझ कुठरे देवा लवकर जेव. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझ कुठरे देवा लवकर जेव. तहान भूक हरपली वाचवी पुंडलिकाला. तहान भूक हरपली वाचवी पुंडलिकाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. कुठे गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गोवऱ्या बोलाया. कुठे गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गोवऱ्या बोलाया. थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला. थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. योगी यांचा योगी ज्ञानोबा ये रे धावूनी, तुकाच्या वह्या वाचविते इंद्रायणी पाणी. योगी यांचा योगी ज्ञानोबा ये रे धावूनी, तुकाच्या वह्या वाचविते इंद्रायणी पाणी. पुंडलिक वरदे म्हणूनी पाणी लागले ओहोटीला. पुंडलिक वरदे म्हणून पाणी लागले ओहोटीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला.
जय हरी विठ्ठल. धन्यवाद.